सा चमकता ये नदिया का पानी, पानी की हर एक बूंद देती जिंदगानी. अंबर से बरसे जमीन से मिले, नीर के बिना काम न चले. जल जो न होता तो ये जग जाता जल. नमस्कार. रोटरी क्लब पुणे सिंहगड रोड आणि शब्दसह्याद्री फाउंडेशन आयोजित राष्ट्रीय जलमित्र वक्तृत्व स्पर्धा दोन हजार एकवीस मध्ये मी चिन्मयी अग्निहोत्री विषय मांडते वॉटर फुटप्रिंट आणि पाणी व्यवस्थापन. लहानपणी आम्ही गाणं म्हणायचो, ये रे ये रे पावसा तुला देते पैसा, ये ग ये ग सरी माझं मडकं भरी. पाऊस पाण्याचा मुख्य स्रोत, पाणी म्हणजे जीवन. आज हेच पाणी जीवन देणारा पाऊस मात्र अनियमित आणि लहरी झालाय. स्वतःच्या स्वार्थापायी माणसाने निसर्गात प्रचंड हस्तक्षेप केला. यामुळे पर्यावरणाच्या मानवनिर्मित भीषणतेला, रौद्रतेला सामोरं जावं लागतंय. उपसले, वापरले, उधळले, भूजल साठे संपवले, समतोल हा बिघडेल कधी कुणास नाही कळले. हिशेब सारा पृथ्वीवासी स्वार्थासाठी गेले विसरून, जलव्यवस्थापनाचा उपाय कळला, वळला नाही मात्र अजून. पाण्यासाठी करावी लागणारी वणवण, उन्हाळ्याची चाहूल लागताच जाणवणारं पाण्याचं दुर्भिक्ष, हे सारं थांबवण्यासाठी पाण्याकडे पाहण्याचा दृष्टिकोन बदलायला हवा. रोजच्या व्यवहारातील सवयी बदलायला हव्या. पाण्याचा योग्य नियोजनबद्ध पद्धतीने वापर करण्यासाठी आपण वापरत असलेल्या पाण्याचं मोजमाप व्हायला हवं. प्रत्यक्ष व अप्रत्यक्ष होणारा वैयक्तिक, कृषी व औद्योगिक पाणी वापर, त्याचं लिटरमधील मोजमाप म्हणजे वॉटर फुटप्रिंट. इसवी सन दोन हजार दोन मध्ये अर्जेन होएक्स्ट्रा यांनी ही संकल्पना मांडली. जलस्रोतांच्या केवळ तीन टक्के हिस्सा हा गोड्या पाण्याचा आहे व त्यापैकी पिण्यायोग्य पाणी शून्य पॉईंट पाच टक्के इतकंच आहे. प्रत्येकाला समन्यायी पाणी वाटप झालं पाहिजे. सर्व सजीवांची पाणी ही मूलभूत गरज असल्यामुळे त्याचा अपव्यय टाळण्यासाठी वॉटर फुटप्रिंट कमी करून पाणी व्यवस्थापन करणं अत्यंत आवश्यक आहे. शहरी भागात मानसी ऐंशी ते एकशे वीस लिटर तर ग्रामीण भागात चाळीस ते पंचेचाळीस लिटर पाणी रोज लागतं. हा झाला दृश्य स्वरूपातील पाणी वापर. तसंच अदृश्य पाणी वापर म्हणजे एखादी वस्तू किंवा पदार्थ शेतातून किंवा कारखान्यातून तयार होऊन आपल्याकडे पोहोचेपर्यंतचा आभासी पाणी वापर. या दोन्हींचे एकत्रित मोजमाप म्हणजे वैयक्तिक वॉटर फुटप्रिंट. काही पदार्थांचा, वस्तूंचा सरासरी वॉटर फुटप्रिंट पाहिला तर एका जीन्स पॅन्टसाठी चार हजार लिटर, एक कप कॉफीसाठी एकशे चाळीस लिटर, एक कप चहासाठी तीस लिटर, एका शाकाहारी जेवणासाठी सहाशे ब्याऐंशी लिटर तर मांसाहारी जेवणासाठी याहूनही चार पाच पटीनं जास्त पाणी लागतं.
हे सगळे आकडे बघितले तर खरंच आपल्या तोंडचं पाणी पळतं. आणि म्हणूनच अन्न वाया न घालवणं, आवश्यक तेवढीच खरेदी करणं, वॉटर फुटप्रिंटचा विचार करून वस्तूंना प्राधान्यक्रम देणं गरजेचं आहे. किंमत मोजल्याशिवाय किंमत कळत नाही, म्हणून घराघरात पाण्यासाठी मीटर बसवणं, नळ टाक्या पाईपलाईनची गळती थांबवणं गरजेचं आहे. नागरिक, प्रशासन आणि तंत्रज्ञ यांच्यातील सुसूत्रतेमुळे पाणी व्यवस्थापन चांगल्या प्रकारे करता येईल. गाडी धुण्याऐवजी पुसणं, बॉटल ग्लासमधील अर्धवट पाणी फेकून न देता इतर ठिकाणी वापरणं, ब्रश दाढी करताना, भांडे घासताना, कपडे धुताना, आंघोळ करताना नळ शॉवर सोडून वारेमाप पाण्याचा वापर न करता पाण्याची बचत करावी व टेक्नॉलॉजीचा वापर करून पाण्याचा वेग कमी करता येणारी ऑटो कंट्रोल गॅजेट्स बसवायला हवीत. पाणी शिळं कधीच होत नसतं, ते फेकू नये. पाणी व्यवस्थापनाचा अत्यंत महत्त्वाचा भाग म्हणजे गच्चीवर पडणाऱ्या पावसाच्या पाण्याचं विहीर, बोरवेलमध्ये पुनर्भरण करून भूजल पातळी वाढवणं, भूजल रिचार्ज करणं. पाण्याचा सत्तर टक्के वापर शेतीसाठी होतो. पावसाचं वापरण्यात येणारं किंवा बाष्पीभवन होणारं पाणी ग्रीन वॉटर फुटप्रिंट. पृष्ठभागावरील तसंच भूगर्भातील वापरण्यात येणारं किंवा बाष्पीभवन होणारं पाणी ब्लू वॉटर फुटप्रिंट व दूषित होणारं पाणी ग्रे वॉटर फुटप्रिंट. शेतीतील एकूण वॉटर फुटप्रिंट कमी करण्यासाठी ठिबक सिंचन, तुषार सिंचन, सेंद्रिय शेतीला प्राधान्य, पाण्याच्या उपलब्धतेवर पिकांची निवड, वाढते बाष्पीभवन कमी करण्यासाठी उपाययोजना या साऱ्यांमधून पाणी व्यवस्थापन करता येईल. पाणी अडवण्यासाठी बंधारे बांधणं, ते खोलवर भूगर्भात जिरवणं, नदीजोड प्रकल्पांना गती देणं गरजेचं आहे. शुद्ध पाणी हा व्यक्तीचा अधिकार आहे व पाणी शुद्ध ठेवणं हे त्याचं कर्तव्य. घरातून व औद्योगिक क्षेत्रातून बाहेर पडणारं ऐंशी ते पंच्याऐंशी टक्के पाणी हे सांडपाणी आहे. यातून उद्भवणाऱ्या अनेक आरोग्य समस्या, भूजल साठ्यांची अशुद्धी दूर करण्यासाठी सांडपाणी शुद्धीकरण अत्यंत आवश्यक आहे. या पाण्याचा पुनर्वापर विद्युत प्रकल्प, शेती, बागकाम या ठिकाणी करायला हवा. अशा दूषित ग्रे वॉटर फुटप्रिंटचं शुद्धीकरण करून त्याचा पुनर्वापर करणं कंपन्यांना सक्तीचं करावं. प्रत्येक कंपनीला उत्पादनाच्या लेबलवर वॉटर फुटप्रिंट टाकणं बंधनकारक करावं. कंपन्यांचं वॉटर ऑडिट करावं. जास्त वॉटर फुटप्रिंट असणाऱ्या उत्पादनाची आयात, कमी वॉटर फुटप्रिंट असणाऱ्या उत्पादनाची निर्यात करून देशाचा वॉटर फुटप्रिंट कमी करता येईल. रिड्यूस, रियूज, रिसायकल हे तीन आर म्हणजेच पाणी व्यवस्थापनाची त्रिसूत्री आहे.
जलयुक्त शिवार, शिवपुरी पॅटर्न, वनराईसारखे प्रकल्प, डॉक्टर माधवराव चितळे, डॉक्टर राजेंद्र सिंह यांच्यासारखे जलपुरुष, पाण्यासाठी स्वतःला वाहून घेतलेले जलमित्र, जल अभ्यासक, पाणी फाउंडेशन, एनजीओ, रोटरी सारख्या संस्था, हे सर्वजण भारताच्या भवितव्यासाठी, त्याला भीषणतेतून बाहेर काढण्यासाठी प्रयत्नशील आहेत. आपणही आपली जबाबदारी ओळखून हे जलशक्ती अभियान पुढे नेऊया. बळबुद्धी वेचून या शक्ती, उदक चालवावे युक्ती, नाही चळण तया अंगी, धावे लवणा मागे वेगी. या तुकाराम महाराजांच्या वचनाप्रमाणे पाण्याचा थेंब थेंब वाचवण्यासाठी, रुजवण्यासाठी, वॉटर फुटप्रिंट कमी करण्यासाठी जलसाक्षर होऊन लोकचळवळ उभारूया. शाश्वत पाणी व्यवस्थापनातून भारताचा शाश्वत विकास करूया. यासाठी निसर्गाकडे एवढीच प्रार्थना, या नभाने या भुईला दान द्यावे आणि या मातीतून चैतन्य गावे. जय हिंद, जय महाराष्ट्र.